आता वाघ्या मोर मिठ्या बोलावतो या. चल वाघ्या, वाघ्या चल पुढं, चल वाघ्या, वाघ्या चल, वाघ्या चल, चल वाघ्या, चल वाघ्या, वाघ्या चालला मिठ्या घेऊन. बघा आता वाघ्या कसा काय. कोकणात आल्यानंतर अजून काय मेंढर धुलीच नव्हती. गावाकडून
ए मागे राहील
धुवून कातरून आणली होती, त्यामुळं मग काय धुलीच नव्हती.
बाय मागे बघ राहील एखादं.
तर आज धुवायचंय. सीमा पण आली नेमकी. मग किसन आज होय, आज पाहुणे घालायचं नेमक्या.
आज जायचं ना. मग आता पाहुणे तर काय दरवाजा जाग्यावर,
वाघ आहे.
दरवाजा जाग्यावर धुवायची तर आता इथं नंतर मग ना नाही पाणी हे कुठं पुरलं की मग चाल्या करदाड्याला मग
हा ना, मग तिकडं लय लांब न्यायला लागतं. तर आता ह्या वेळेस पाणी आहे इथं.
पनवेल पैसे बार
तर आज पाहुणे घालायचं आहे मीडिया. कशा काय पाण्याची ते बघू हा.
ते पाटलाची वावर, पाटलाची वावर उकाळले असेल
काय माहिती, बघायला लागतील.
तिकडून मग मेर दिले तसंच फिरू मग.
मग आज
आज मेंढ्या धुयाच्या ना.
धुवायचे ना.
मग काय?
सीमा आली ते पण मुळं जरा म्हणलं हाणू लागावेल, कारण बसायला बरंच लांब आहे आम्ही. मेंढरा लय मिळली त्याला अर्चना.
लय मळल्या तर या.
हा ना,
मग काय, गामाने त्यांचा मळ उरकामला पार.
हं.
तुम्हाला ध्यान झालंय तळ्याचं. मेंढ्या आपण एकदा पाहुणे घाली ते.
हो हो, ह्या तळ्यात पण आता म्हणजे पाहुणे घातले होते. पण हे गावचं पाणी आहे तळ्याचं प्यायचं. बोलू मग मोर.
बरं
वाघ्या पण आमच्या सोबतच आहे.
मागे बघ की बक्के टाकते.
हा, खासदार आला, खासदार तर लगेच उडी मारली असती.
वाघ
हा का बोला मोर,
बोलवायचं त्या का बोलावलं
बोला मग, मी आणतो मग.
चालतंय. चला या कोण तो तरी बोलव.
बघा मला नाही शिरत रे. बरं बोलावतो मी मोर, मोर बोलावतो. आता वाघ्या मोर मिठ्या बोलावतो या. चल वाघ्या, वाघ्या चल पुढं, चल वाघ्या, वाघ्या चल, वाघ्या चल, चल वाघ्या, चल वाघ्या वाघ्या चालला मिठ्या घेऊन.
वाघ्या
बघा आता वाघ्या कसा काय बरोबर शेळ्या घेऊन पुढे गेला. मी त्याला मला एवढ्या टाकायला लागल्या.
मी त्याच मनाने आलत्या ना पळत.
अरे यो
हान बरोबर हान.
लय मळ झाला मेंढराला. तर आता मस्त बाकी मिठ्या कशा काय मिठ्या पावती ताई.
हो मीन बिन ड्रायव्हरच्या बिन कासऱ्याच्या बिन कासरा बिन ड्रायव्हर आहे.
होय बिन कासरा बिन ड्रायव्हर आहे ना. वाघ्या ड्रायव्हर आहे वाघ्या.
वाघ्या ड्रायव्हर झाला ना पुढे आता. वाघ्याच्या मागं कोण ड्रायव्हर इथं काय इथं नाही मी आहे खेडी घेऊन
छाडे घेऊन किसन मस्त. अर्चना लवकर जा, पार पलीकडे जाते मिठ्या पार डोंगराकडे. वाघ्या मस्त आडीत होता बरं काय त्याला आडल्याच नाही ना.
वाघ्याला
वाघ्या म्हणजे आपला एक प्रामाणिक राखणदार आहे.
हा आमदाराला जागा चारवायला लागला.
हा बघ वाघ्या आता अलीकडे येऊ दे मिठ्या. इकडच्या तिकडे जाऊ
चला आता. यो I I यो
गेले सगळे गप पलीकडं.
हरे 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 हरे
चल वाघ्या चल पुढं.
यो
यो चल.
हरे
बिन बिन कासरा बिन ड्रायव्हर.
बिगर कासरा बिगर ड्रायव्हर.
वाघ्या चल पुढं, वाघ्या चल.
यो यो बघ वाघ्या वाघ्या बघ
वाघ्या जास्ती बुडावतोय तिला.
जास्ती तिला त्रास देतो. ते त्याने आणले सरळ उलट्या.
हो.
वाघ्या काय करतोय? मिड्या मोपतोय का काय? वाघ्या चल. बरोबर वाघ्या मेंढरा घेऊन येतोय पलीकडनं अलीकडं, अलीकडून पलीकडं.
वाघ्या तिथं वर खोरला पण मिठ्या का तर का तो वाघ्याने पडायला मिठ्या आडून आणल्या होत्या.
हा.
त्या मिठ्या मोरल्या माघारी गोळा करून उभ्या केल्या.
चल पुढं चल वाघ्या, चल पुढं चल, पुढं चल, पुढं चल, चल पुढं.
जाऊ दे की. आडवं जाऊ. आता जाऊन द्यायचे ते.
निघाला वाघ्या पुढं.
कुठे इथं होय.
आता ह्या मिठ्या म्हणजे आपल्या बिन कासरा बिन ड्रायव्हरच्या अलीकडं आम्ही नुसत्या त्यांना इशारा केला म्हणजे हा काढल्या तर त्या बरोबर वाघ्याने अलीकडं आणल्या. अर्चना कशा काय बिन ड्रायव्हर बिन कासरा?
मस्त.
हा का बिन कासरा बिन ड्रायव्हर?
ड्रायव्हर आहे की वाघ?
वाघ होय का ड्रायव्हर? वाघ आता मेंढका झालाय. शिरड बाई दपती जाई काय काय शिरड चांगली शिरत रे, काय काय जरा गाभारती आहे. पण मेंढराचा एक असा विश्वास असतो एकामेकाचा की एकाने उडी टाकली की त्याच्या माग बाकीच्या सगळ्यांनी उडी टाकायची. किसन निसताय कोण हाक मारतोय. बिन कासरा बिन ड्रायव्हर आहे ना.
बिगर कासरा बिगर ड्रायव्हर. ते डगरी
मेंढरा म्हणजे एक मग अशी प्राणी इथं की ते एकदम रांगेमध्ये चालणारे, ग्रुपमध्ये चालणारे. त्याच्यामधनं एक दोन मेंढरा साईडला गेले तरी लगेच पळत येणार मागून, कारण त्यांना ग्रुपमध्ये राहायची एक सवय असते. आणि एकमेव प्राणी की एकमेकावर त्यांचा विश्वास असतो की पुढच्याने ते वाटेने जाऊन या, रस्त्याने जाऊन या, गाड्यातनं जाऊन या, मोटरीतनं जाऊन या, नदीतनं जाऊन या, आगीतनं जाऊन या, कशातनं गेलं तरी त्याच्या मागं ते एक गेली की त्याच्या मागं सगळी जाणार आहे. अगदी जोरात आज मेंढ्या पवणे घातल्या पानवट्यावर, नदीवर. वगरी रावड्या रेवड्या य यांची नाव असतात किंवा मग त्यांच्या कलरवरून असतं. खाडला, बेंगारा, बुट्टा, कासपारा, मोरा, गावळा, बिंगारा, डावळा, लाल चिवळा, गलोला, गुन्हा, असे बरीचशी नाव आहेत त्यांची. फुलकावना, त्यांच्या नावावरून त्यांना इशारा द्यायचा, त्यांना बरोबर कळतं. मोरे बुट्ट्या, चिवळे भाडकाने, कासपारी, गवळी बिंगारी.
काय काय तिथंच मुस्कट टाकली.
हा हा, तिथनं डायरेक्ट मुटका टाकते. आरच्याने एकटीनेच मागून त्यांना नुसता वाईच मागून फक्त टोचन दिलं, म्हणजे नसतं दिलं तरी आल्या त्या. कारण पहिल्या वेळेस काय मागून मी थांबलो नाही, मी पुढे येऊन त्यांना म्हणजे त्यांची डोकी बिकी जरा बुडावली पाण्यामध्ये. आता सगळ्यांची डोकी पण बुडली. तिकडून उडी टाकली की ते डोकं बुडतंय डायरेक्ट. डोकं बुडलं म्हणजे य बारका एक सुद्धा राहणार नाही. सगळे छोटे आहेत बघा आता, माग राहिले होते सगळे बालमित्र.
बागल्या डवळ्या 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 बुड्याच्या माग पडेल.
<laughs> असं बरोबर गेली, काय उड्या मारून गेली, काय पर्यात नाही गेली. मस्त पावली ना.
आता खरं तर ह्याला म्हणजे गारगोट्या लागतात, पण इथं गारगोट्या नाहीत. आणि इथं आपली सात येसराची किंवा मोठ्या बायाची पूजा म्हणजे पाण्यामध्ये केली जाते पानावट्यावर मेंढरा धुली की. आता मस्त बाकी चाललंय अर्चनाचं पण नाण्यावर पूजन करून घ्यायचं. आपल्याला ह्यो सात यसराला किंवा मोठ्या बायाला आपल्या नाणीवर मान द्यावा लागतो पानावट्यावर. ज्या ज्या ठिकाणी आपण मेंढरं पाहुणे घालतो, मेंढरं धुतो, त्यांना नांदतो, त्या ठिकाणी हे आपल्याला मानपान द्यायला लागतो.
चला आता.
कशा काय मिठ्या शिरल्या पाण्यात?
मस्त शिरल्या. हाणाची पण गरज नाही लागली, बोलवायची बी जास्त गरज नाही.
<laughs>
लयच कळतंय भाऊला.
वाघ आहे, लय जोरात आज मदत केली हं, तशी म्हणायला.
हा.
पण तो भेटनाच वाघ्या.
वाघ्याला हळद कुकू टाकायचं होतं.
हं.
धर तुला.
वा! कुठं राहिली खुराक?
आता अगदी मस्त बाकी मेंढरं धुली आणि
जाळ कुठे?
आलं इकडं आता चरायला चरती आता वावराने.
आता पोळ्या खायच्या. जाळ कुठे?
तर आज मिठ्या म्हणजे लय भारी पाण्यात शिरल्या आणि वाघ्याने पण चांगली मदत केली. आता मी नाणी मागून पुजून आलो तोपर्यंत शिमानी आणि किसन इकडे मेंढरं आणली पुढं, इथं चरती आता वावराने.
धरता आल्या तुला. दादा भूक लागली.
तर ह्यो आपल्याला डाळ गोळ खालाय प्रसाद मी,
आबाला दे. आबा परसाद खा. अजून खा.
डाळ गोळ किंवा मग कधी साखर गोळ, साखर डाळ असा असतो किंवा आपल्याला म्हणजे सात या सराला मोठ्या बायाला मान द्यावा लागतो आपल्या पानावर ठेवू मेंढ्याच्या नाणीवर. तर आपला ह्यो आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.